PS storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 20वा. लेखिका प्राची सुळे. अनघा यशची तयारी झाली. दोघे डायनिंग टेबलवर बसले. केशव नाश्ता देत होता. अनघाचं लक्ष मात्र उडालं होतं. जेवढं पाहता येईल तेवढं चोरून ती यशकडे बघत होती. काल केलेल्या शॉपिंगमधला लाईट पीच कलरचा शर्ट त्याने घातला होता. शर्टचे हात फोल्ड केले होते. ब्लॅक पॅन्ट आणि चकचकीत काळे बूट. भारीच हँडसम दिसत होता. यशही तिच्याकडे बघत होता की ही सारखी माझ्याकडे का बघते? हा कलर सूट होत नाहीये का? शेवटी त्याने न राहून विचारले. नाही नाही, अजिबात नाही. काय? अजिबात चांगला दिसत नाही का? यशने चमकून विचारले. नाही, तसं म्हणायचं नव्हतं मला, अनघा पटकन बोलली. मग कसं? यशने विचारले. खूपच छान दिसत आहे हा कलर, ती खाली बघत बोलली. आणि यशला हसू आले. ती नुकत्याच उमललेल्या फुलाप्रमाणे भासत होती. ऑफिसला निघण्याआधी आईला कॉल करा, त्या वाट पाहत असतील, अनघा यशला बोलली. हो, करतो. यशने टेबलावरचा फोन जवळ घेतला व अवनीला कॉल लावला. पुढचा अर्धा तास तो आई-बाबांशी बोलला आणि फोन झाल्यावर उठला. निघायचे का? त्याने विचारले. येस. अवनीने पर्स घेतली व बाहेर आली. ड्रायव्हरने गाडी काढली. दोघे एकाच गाडीने जात होते. यश पाठीमागे तिच्या शेजारी बसला. ऑफिसला आल्यावर सगळे यश सरांना बघायला गर्दी करत होते. प्रत्येकजण त्यांना पहिल्यांदा बघत होता. इथे कामाला लागल्यापासून कधी मॅडमच्या तोंडून त्यांचं नाव ऐकलं नव्हतं की त्यांचा फोन आला नव्हता. तरी यशला पाहून सारे अवाक झाले. यश सर एवढे हँडसम आहेत. अनघा मॅमला खूपच शोभून दिसतात. त्याही ब्युटिफुल आहेत. स्टाफची कुजबूज चालू होती. अनघाने सांगितल्याप्रमाणे त्याची केबिन रेडी होती. रोमाने स्वतः अरेंज करून घेतली होती. Good morning ma'am, sir, welcome to London, Roma त्यांना सामोरं जात बोलली. गुड मॉर्निंग रोमा, अनघा म्हणाली. यश, ही रोमा माझी PA आहे. ती तुम्हालाही असिस्ट करेल. जर मेल स्टाफ हवा असेल तर सांगा, मी व्यवस्था करते, अनघा म्हणाली. No thanks, it's okay. Nice to meet you Roma, Yash बोलला. सेम here sir, रोमाने हसून उत्तर दिले. सर, तुमची केबिन मॅमच्या केबिनच्या समोर आहे. फर्स्ट फ्लोअरला आहे. अँड मॅम, मला तुम्हाला आजच्या शेड्यूलचे सगळे अपडेट्स द्यायचे आहेत, आपण केबिनमध्ये जाऊया का? रोमा म्हणाली. हो चल. अनघा, यश आणि रोमा फर्स्ट फ्लोअरला आले. यशने त्याच्या केबिनमध्ये प्रवेश केला. त्याला केबिन पाहून खूप आनंद झाला. अप्रतिम सजवली होती. लाईट कलर, मोठं working table, chair, sofa set, teapoy. मुख्य म्हणजे ती रोड साईडला होती, त्यामुळे बाहेरचं सारं दिसत होतं. Thanks Roma, nice cabin, यशने हसून म्हटलं. My pleasure sir, Roma म्हणाली. मग मात्र अनघाने स्वतःला कामात झोकून दिले. यश इथे फक्त एका डीलसाठी आला होता, तेव्हा तो इंडो UK global कंपनीचे सगळे डिटेल्स इंटरनेटवर चेक करू लागला. रोमाकडून फाईल मागवून घेतल्या. त्याचे टर्म्स अँड कंडिशन समजून घ्यायचे होते. जवळजवळ एक तास अनघाने मान वर केली नव्हती. तिने पाणी प्याले. पाणी पित असताना अनघाने समोर पाहिले. तिच्या एकदम बरोबर समोर यशची चेअर येत होती. बाप रे, हे मी मगाशी मार्क केलीच नाही. रोमाने काय अरेंजमेंट केले? तिने डोळे मोठे केले. या वेळात यशने किती वेळा आपल्याकडे पाहिलं असेल हे माहीत नाही. असं आता रोज समोर बसायचे का? काम तरी होईल का? अनघा स्वतःशीच विचार करत होती. हा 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 हा, ए वेडाबाई, बावळट आहेस का एक नंबरची? ऐकलंस ना इथे आल्यावर यश काय म्हणाले होते? ते एका डीलसाठी आलेत आणि काम झालं की लगेच निघणार. मग कोण कोणाला बघणार? कोण बोलतंय? काहीच उत्तर नाही. केबिनमध्ये ती एकटीच होती. म्हणजे हे सगळं आपलं मन सांगते आपल्याला. जास्त गुंतू नकोस हा विचार येताच तिचे डोळे भरून आले. तिने समोर पाहिले, पण मगापासून यश जो खुर्चीवर होता नव्हता तो आता अजूनही नव्हता. कुठे गेले हे? तिने विचार केला. त्यांच्या दोघांच्या केबिनची खासियत होती, फक्त खुर्चीवर बसलेलीच व्यक्ती येता जाता दिसायची आणि तिन्ही बाजूची काच काळ्या चॉकलेटी रंगाची होती. त्यातून तिन्ही बाजूने बाहेरचे दिसायचे, परंतु बाहेरच्यांना आतलं दिसायचं नाही. अनघा तिच्या केबिनमध्ये बाजूला होऊन बघत होती, पण यश काही दिसत नव्हता. वॉशरूमला गेले असतील तर आले असते. अनघा तिच्या केबिनच्या बाहेर आली. तिने पॅसेजमध्ये नजर टाकली. कोणीही नव्हते. चालत ती यशच्या केबिनजवळ आली आणि प्रयत्न करू लागली आत बघायचा, पण चॉकलेटी काचांमुळे तिला बाहेरचं काही दिसत नव्हतं. ती केबिनमध्ये बघत बघत दाराजवळ आली आणि धाडकन दार उघडले गेले. समोर यशला बघून तिला एकदम लाजल्यासारखं झालं. अगं काय बघत होतीस तू केबिनला फेरी मारून? मी पाहिलं तुला, यशने विचारलं. ते ते मी हे ते मी, अनघा बोबडीच बोलायला लागली. अरे रिलॅक्स, काम डाऊन, तिच्यासमोर पंजा धरत तो बोलला. तुम्ही कुठे होता? दिसलात नाही, ती म्हणाली. केबिनमध्येच तर बसलो होतो. इंडो UKची फाईल स्टडी करत होतो सोफ्यावर बसून. खुर्चीवर सतत बसून पाठ दुखते म्हणून निवांत बसलो, यशने सांगितले. अच्छा, म्हणून यश दिसत नव्हते तर. तुझं काही काम होतं का? यशने विचारलं. ते मी लंचला बोलवायला आले आहे, जायचे का? अनघाने म्हटले.
काही न सुचून ती बोलली. 1:30 वाजला होता. ही लंचची चांगली वेळ आहे. ओके, जाऊया, यशने म्हटलं. हुश्श, मनात म्हणत ती रिलॅक्स झाली व दोघे कॉन्फरन्सच्या दिशेने चालू लागले. अनघा मगाच्या तिच्या विचित्र वागण्याचं आठवून मनात हसत होती. सोफियाने त्याला खूप मारले, रादर मारतच होती. लाथाबुक्क्यांनी तुडवत होती. तिच्या रागाचा पारा भयंकर वाढला होता. तिच्या हातात असतं ना तर त्याला तिने कधीच ढगात पाठवलं असतं. Sophia, wait, enough, he will die, Danny जोरात ओरडला. नाही, मी थांबणार नाही. ह्या कुत्र्याने आपल्याला रस्त्यावर आणलं, आपल्या घरात पेईंग गेस्ट म्हणून राहायला दिले आणि ह्या पिगने आपल्यालाच लुटलं. डॅनी, 10 मिलियन्स होते. विचार ना त्याला, त्यांनी काय केले एवढ्या पैशांचे? कुठे लपवले आहेत की कोणाला दिले आहेत? अरे, हे पैसे घेऊन आपण आपल्या ड्रीमलँडला जाणार होतो, ब्राझीलला. इथले बॉबी लोक आपल्या पाठी आहेत. We are wanted. पकडले गेलो तर मर मर मारतील आणि कायमचे सडवतील जेलमध्ये. तुला माहिती आहे ना, आपण फक्त 10 मिलियन नाही चोरले आहेत रे, तर त्यासाठी आपण दोघांनी त्या बिझनेसमॅनचा खूनही केलाय. आपण बँकेत जाऊन आपल्या अकाउंटमधले पैसेही काढू शकत नाही की इथून पळू शकत नाही. मला असं जगायचं नाही आहे. इथून लवकरात लवकर बाहेर पडायचे आहे. हा म्हणतोय 5 मिलियन शिल्लक राहिलेत. अरे डॅमिट, मग दे ना ते. कुठे आहेस ते सांग ना. सोफिया चेहरा झाकून रडू लागली. त्यातही तिने त्याला अजून एक लाथ मारली. डॅनियल दात ओठ खात त्याच्याजवळ आला. आर्यनला खुर्चीत बांधले होते. त्याने त्याचे केस पकडले. Hey, look at me. सोफियाने तुला फक्त मारलंय, पण मी सरळ गोळी घालेन. बोल, आमच्या पैशाचं काय करतोस? खूप वेळ घेतलास तू, खूप पळवलंस, पण आता नाही. लंडन सोडायचे आहे आम्हाला. तू 5 मिलियन तरी दे, आम्ही बाकीचे तुला माफ केले. डॅनियलने सपशेल शरणागती पत्करली. त्याचा ढेपाळलेला जोश पाहून आर्यन गालात हसत होता. आता या माकडांना खेळवतो. साला, या आर्यनला अजून कोणी भिडलं नाहीये. स्पीक अप, डॅनी ओरडला. Chill Danny, why shouting? ह्या कुत्रीने मला एवढं मारलंय आणि तू मला प्रश्न विचारतोयस? I want water and release my hand first, Aryan रागाने बोलला. डॅनीने त्याचे हातपाय सोडले, पाणी दिले. अंगाला आळोखे पिळोखे देऊन आर्यन उठला. पाय ठणकत होते तरी चालत तो सोफियाजवळ गेला. ती रागाने काचेतून बाहेर बघत होती. त्याने तिच्या हनुवटीला पकडून स्वतःकडे तिचा चेहरा केला. तिचे पाचूसारखे हिरवेगार डोळे त्याच्यावर रोखलेले होते. लुक बेबी, तू गर्ल आहेस म्हणून तुला सोडतोय, नाहीतर उचलून ह्या काचेतून सरळ बाहेर फेकून दिले असते. सोफियाने त्याचा हात झिडकारला आणि डॅनी रागाने त्याच्याकडे येऊ लागला. तोच not again. आर्यनने दोनच शब्द उच्चारले, पण त्या शब्दात एवढा धाक होता की डॅनी जागेवरच थांबला आणि सोफिया आ वासून त्याच्याकडे बघायला लागली. आर्यन हसला. डॅनी, सोफिया, तुम्ही मला बुद्धू समजता काय? आळीपाळीने दोघांकडे बघत तो बोलला. डॅनी, तुझे 10 मिलियन मीच पळवले, त्यातले 5 मिलियन मी जुगारात हरलो, आर्यन म्हणाला. काय?
धक्का बसून सोफिया मागे झाली. येस, अँड 5 मिलियन मी माझ्या फ्रेंडला दिले, पण तो ते पैसे घेऊन पळून गेला. मी शोधतोय त्याला, आर्यन शांतपणे बोलला. You! Sophia चवताळून त्याच्या अंगावर पुन्हा धावली, पण आर्यनने तिचे हात वरच्यावर हवेत पकडले. डॅनी, टेल हर, ही अशीच वागली ना तर विसरून जा तुमचे पैसे. फार तर काय, तुम्ही दोघे माझा जीव घ्याल ना? खुशाल घ्या, मी मरेन. मला कोणी मागे पुढे नाहीये. पण मी मेल्यावर तुमचं स्वप्नही कायमचंच धुळीस मिळेल. मग बसा दुसऱ्या खुनाची शिक्षा भोगत. आर्यन एकदम शांतपणे बोलला. तू बोल, मग तू काय करायचे ठरवले आहेस? डॅनी वैतागून बोलला. तेच तर सांगायला आलो होतो ना, पण ही चवताळलेली कुत्री माझ्या अंगावर सोडून दिले त्याचं काय? आर्यन म्हणाला. Sophie, last warning for you, damn it, keep quiet, Danny तिच्यावर ओरडून बोलला. गुड. डॅनी, माझे आणि अनघाचे काढलेले ते पिक्स कुठे आहेत? दे ते सगळे, आर्यन बोलला. तुला कशाला हवेत? डॅनी बोलला. म्हणजे डबल गेम करणार आहेस का? ते मीच तुला करायला सांगितले होते. त्यासाठीच तर अनघाबरोबर लंचचा प्लॅन केला होता ना? कमॉन, दे ते सारे पिक्स. त्यावरच तर ती सोन्याची खाण रिकामी करायची आहे. माझं प्लॅनिंग ठरलं आहे काय करायचं आहे ते. तू विचारू नकोस, आर्यन भडकून बोलला. डॅनीने काढलेले सारे फोटो त्याला दिले. आता पुढे काय? डॅनीने विचारले. आता पुढे मी करणार सगळं. Danny, give me only 10 days. तुझे 10 मिलियन परत देतो, प्रॉमिस. आर्यन हातातला एक एक फोटो बघत बोलला. अनघाच्या त्या सुंदर फोटोवर किस करत होता. ह्या इडियटने मला मारलेलं माफ करतोय, नाही तर. सोफियाकडे रागाने बघत आर्यन बोलला. जातो मी, 10 दिवसांनी इथेच येतो तुझे पैसे घेऊन, तो बोलला आणि फोटो घेऊन दार उघडले व बाहेर निघून गेला. दार धाडकन आपटून बंद केले. आर्यन गेल्यावर सोफिया डॅनीजवळ आली. डॅनी, हा माणूस मला खोटा फसवा वाटतोय हं. कदाचित तो तिच्याकडून पैसे मिळवेल, पण नंतर आपल्यालाच पकडून दिले तर? सोफियाने शंका बोलून दाखवली. यप, मी तो विचार केलाय डार्लिंग, पण तो असं काहीच करणार नाही. आपला एक स्पाय कायम त्याच्या मागे राहील आणि आपल्याला अपडेट्स देत राहील. मीच याला संपवणार, डॅनी तिला जवळ घेत बोलला. कॉन्फरन्स रूममध्ये रोमाने लंच सेट करून दिला. मी इंडो युकेची फाईल बघितली, सगळे डिटेल्स बघितले. मला काहीच चुकीचं वाटत नाही आहे. डील साईन करण्यासाठी ब्लड रिलेशन किंवा नवरा बायको त्यांना हवेत याचे त्यांनी रिझनही दिले. त्यांच्या मते ह्या रिलेशनमध्ये धोका कमी असतो आणि कायदेशीररित्या आयदर ऑर सर्वायवरला बिझनेस हँडओव्हर होणे सोपे जाते. बघूया. त्यांना कधी मीटिंगला बोलावतेस? यशने विचारले. अजून विचार नाही केलाय. कधी बोलावू तुम्हीच सांगा, अनघा बोलली. अनघाला माहीत होते, एकदा का ही मीटिंग झाली की यश इथून जाणार आणि तिला तेच नको हवं होतं. येणाऱ्या 1-2 दिवसात त्यांना कॉल करून विचारून घेते, ती म्हणाली. ओके. लंच संपवून दोघे पुन्हा कामात बिझी झाले. दोघेही आपापल्या केबिनमध्ये गेले.
टेबलावरचा तिचा मोबाईल वाजला. आर्यन कॉलिंग येत होतं. वैतागून अनघाने कॉल घेतला. हॅलो, ती म्हणाली. Hi darling, how are you? Aryan बोलला. आर्यन, काय काम आहे? अनघा त्याच्या कॉलमुळे नाराज झाली. काय काम आहे? अगं इतक्या लवकर परकं केलंस? I know तुझा हब्बी आलाय म्हणून तुझ्या जुन्या मित्राला विसरायचे हे बरोबर नाही, आर्यन बोलला. Aryan, come to the point. कशाला कॉल केलास? ती वैतागली. ओके, पॉईंटवर येतो. मला तुला भेटायचे आहे आणि तेही अर्जंट, आर्यन म्हणाला. का? कशासाठी? हे बघ, माझ्याकडे वेळ नाही आहे, खूप वर्कलोड आहे. मी ठेवते फोन, पुन्हा बोलू. अनघा म्हणाली. Hey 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 pretty woman, wait. इतकी घाई काय आहे? काम तुझंच आहे. ओके, मी ना तुला तुझ्या मोबाईलवर काहीतरी सेंड करतो, ते बघून घे आणि मग तुला वाटलं तर कॉल कर, ऑर नाही केलास तर मी करेन, आर्यन एकदम गूढपणे बोलला. Aryan, what do you mean? Aryan! तिचं पुढचं काहीच ऐकू न घेता त्याने कॉल कट केला. केबिनमध्ये आल्यावर यश सरळ चेअरवर बसला. मगाशी अनघाला मी दिसलो नाही तर ती शोधायला लागली. त्याला ते आठवून हसू आले. त्यामुळे आता थेट समोर अनघा दिसणार होती आणि त्याला तेच हवे होते. एकदा त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती फाईल बघत होती. परत दुसऱ्यांदा पाहिलं तेव्हा ती मोबाईलवर बोलत होती. यशला तिला सारखं सारखं बघत राहावं असं वाटत होतं. त्याने परत तिसऱ्यांदा तिला पाहिलं. यावेळी त्याला काहीतरी खटकले. अनघाच्या चेहऱ्यावर चिंता दिसली. ती बोलताना सारखी अपसेट वाटत होती. वैतागून तिने मोबाईल खाली ठेवला होता. यश तिच्याकडेच बघत होता, पण अनघाचं लक्षच नव्हते. आता परत तिने मोबाईल हातात घेतला आणि त्यावर काहीतरी बघत असावी, कारण डोळे विस्फारून त्यात ती बघत होती. चेहऱ्यावर भीती आणि काळजी दोन्ही दिसत होत्या. यशला काहीतरी डाऊट आला. अनघाने मोबाईल ठेवला नाही तोच खूप सारे मेसेजेसचे बीप साऊंड आले. तिने पटकन मोबाईल हातात घेतला व पाहिले आणि ती डोळे विस्फारून बघतच राहिली. तिचा चेहरा भीतीने भरला. आर्यनच्या नंबरवरून खूप साऱ्या इमेजेस आल्या होत्या. ती आणि आर्यन लंचला गेले असतानाचे फोटो होत होते. त्यांचे हॉटेलमधले एकमेकांना घास भरवताना, ती त्याच्या अंगावर चुकून पडली तो, आर्यनने तिच्या खांद्यावर ठेवलेला हात, त्याने तिला नेकलेस देतानाचा आणि खूप पिक्स होते. अनघा हादरली. ती फोटो बघतच होती की तिचा मोबाईल वाजला. हॅलो, आहे का तुझ्या कामाचं काही? पाहिलेस का photo? Aryan, you? No no no, एकही वाईट शब्द ऐकून घेणार नाही मी. मी एकटाच आहे का या फोटोत? तूही आहेस ना? मग एकटाच का शिव्या खाणार? आर्यन हसला. शटअप, हा काय फालतूपणा आहे? आणि हे फोटो कधी व कशासाठी घेतलेस? मला ब्लॅकमेल करायला?
ती ओरडली. Correct question baby, I want some money. तुझ्याकडे असलेल्या समुद्रामधून फक्त एक बकेट दे. हां, अगदीच परत लागले तर हक्काने मागेन हं. आता फक्त 20 मिलियन दे. आर्यन म्हणाला. नीच नालायक माणसा, मला फसवून पैसे उकळतोस. 20 मिलियन हवेत तुला? तुझी लायकी तरी आहे का? अनघा रागाने लाल झाली. हनी, ओरडू नकोस. तू तुझ्या पॉश ऑफिसमध्ये आहेस. खूप सारा स्टाफ असेल आजूबाजूला आणि अशी ओरडलीस तर काय इमेज राहील तुझी? हे बघ, कूल डाऊन. मी तुला 3 दिवसांची मुदत देतो. 3 दिवसांनी सकाळी 10 वाजता कॉल करेन आणि कॅश कुठे पाठवायची ते सांगेन. हां, ओन्ली कॅश हवी हं. आर्यन म्हणाला. गो टू हेल. मी तुला सिंगल पै देणार नाही. पैसे तर तुला द्यावेच लागणार, नाहीतर मी काय करेन ह्याचा विचारही करू नकोस. तुझा बिचारा हब्बी आलाय, त्याचा विचार कर. दिवाण इंडस्ट्रीजची सगळी कुंडली माहिती आहे मला, इथली आणि भारतातली सुद्धा. आणखी एक, जर पैसे दिले नाहीस तर हे सारे फोटो सोशल मीडियावर टाकेन, न्यूज चॅनलवाल्यांना देईन आणि तिथून कमवेन. मग लंडन आणि इंडियाला हादरवणारे ब्रेकिंग न्यूज येईल. हा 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 हा. आर्यन वेड्यासारखा हसत सुटला. Aryan, Aryan, listen to me. See you after 3 days. आणि कॉल कट झाला होता. अनघाचा चेहरा, तिचं बोलणं, तिच्या चेहऱ्यावरची भीती, सारंच काही विचित्र होतं. नक्कीच काहीतरी मोठा प्रॉब्लेम दिसतोय, यशची खात्री झाली. कारण परत दुसऱ्यांदा कॉल आला आणि कॉल झाल्यावर अनघाने तिचा चेहरा हाताने लपवलेला यशने पाहिला. तो चेअरवरून उठला व बाजूला झाला. अनघाला त्याने पाहिलं हे त्याला आता जाणवू द्यायचे नव्हते, पण घरी गेल्यावर तो तिच्याशी नक्कीच बोलणार होता. क्रमश. Copyright protected. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या चांगल्या कमेंट्स येऊ दे. Thank you so much. Please like and subscribe.